नमस्कार आशा मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आशा हेल्थ टिप मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नोव्हेंबर महिन्यासाठी असलेली उपयुक्त माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. तर आपण पहिला प्रश्न पाहूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, एच बी एन सी मध्ये आशा किती भेटी देतात? म्हणजे एच बी एन सीमध्ये आशा किती भेटी देतात? त्याचे पर्याय आहेत दोन, ब पाच, क सात आणि ड सहा. त्याचं योग्य उत्तर आहे सात. पूर्ण लसीकरण झाल्यावर आशाला किती मानधन मिळते? त्याच्यामध्ये पर्याय आहेत अ शंभर, ब पन्नास रुपये, क दोनशे रुपये, ड तीनशे रुपये. तर यामध्ये तुम्हाला किती मानधन मिळते ते तुम्ही लिहायचं आहे, काय ते चुकीचं होणार नाही आहे. ते तुमच्या गावातील आशावर डिपेंड असल्यामुळे चुकीचं होणार नाही. प्रश्न तिसरा, नवजात बालकाचा मृत्यू किती दिवसात मानला जातो? म्हणजे किती दिवसात ग्राह्य मानला जातो? त्याचे पर्याय आहेत अ एक वर्ष, ब अठ्ठावीस दिवस, क पाच वर्ष आणि ड दोन महिने. तर त्याचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीस दिवस. म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या आत बालकाचा मृत्यू नवजात बालक म्हणून ग्राह्य धरला जातो. प्रश्न चौथा, पेंटा लसीकरणामुळे किती आजारापासून संरक्षण मिळते? त्याचे पर्याय आहेत अ दोन, ब चार, क पाच आणि ड तीन. तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच. पेंटा लसीकरणामुळे पाच आजारापासून बालकांना संरक्षण मिळते. पाचवा प्रश्न आहे, R B S K team किती वर्षापर्यंत सेवा देतात? त्याच्यामध्ये पर्याय अ अठरा वर्ष, ब दहा वर्ष, क आठ वर्ष आणि ड बारा वर्ष. त्याचं योग्य उत्तर आहे अठरा वर्ष. हा होता पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. तर यामध्ये आपण प्रथमतः प्रश्न आणि त्यानंतर उत्तर दिलेले आहेत, तर काळजीपूर्वक पहा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये अ निव्वळ स्तनपान, ब एच बी वाय सी भेटी, क एच बी एन सी भेटी, ड सुकटी आणि ई दोन वर्षाचे बाळ. तर ब गटामध्ये पाच भेटी, सहा भेटी, पहिले सहा महिने चाळीस वर्षापेक्षा चाळीसपेक्षा कमी आणि कुपोषण. त्याच्या योग्य जोड्या. अ गटात निव्वळ स्तनपानच्या समोर पहिले सहा महिन्याचे बाळ असेल, ब एच बी वाय सीच्या भेटी पाच भेटी असतात, एच बी एन सीच्या भेटी एच बी एन सी सहा भेटी असतात, सुकटीच्या समोर चाळीसपेक्षा कमी येईल आणि दोन वर्षाचे बाळ हे कुपोषण येईल. तर हे होतं योग्य जोड्या जुळवा. तर पुढील प्रश्न लवकरच येतील. तरी आपल्या सर्व आशा मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची मदत होईल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.